नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषीकन्या उद्योग समूहामध्ये मी आपला कृषी मित्र प्रशांत प्रभाकर भोसले आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आपले कांदा पिकाची जोमदार वाढ या ठिकाणी, जोमदार लागवड या ठिकाणी झालेला आहे आणि त्यासाठी तणनाशक मारून आपलं झालेलं आहे. तर त्यासाठी आपल्याला आता पहिली फवारणी कुठली गेली पाहिजे याची आपण थोडक्यात आप या ठिकाणी माहिती पाहू. जर शेतकरी बांधवांनो, काय होतं, तणनाशक मारल्यानंतर आपलं कांदा पीक थोडं ट्रेसमध्ये जातं, बरोबर. तर त्या ट्रेसमधून त्याला काढण्यासाठी किंवा त्याला वाढ देण्यासाठी, त्याची काळोखी आणण्यासाठी आपल्याला पहिली फवारणी लगेच घेणं गरजेचं असतं. तर त्यासाठी शेतकरी बांधवांनो, त्या पहिल्या फवारणीमध्ये आपण या ठिकाणी एक टॉनिक, एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि सिलिकॉन बेस्ड स्टिकर याचा वापर करतो. याचा याच्यासाठी आपल्याकडे नोवा झाईम हे के बी बायो ऑर्गॅनिक्स कंपनीचं नोवा झाईम याचा टॉनिक म्हणून आपण वापर केला तर त्याचा उत्तम परिणाम आपल्याला जाणवेल. त्या ठिकाणी एक बुरशीनाशक म्हणून सुमिटोमो कंपनीचं हरो हे अत्यंत चांगल्या प्रभावशाली बुरशीनाशक या ठिकाणी काम करत आहे आणि एक कीटकनाशक म्हणून आपण एक प्रोपेक्स सुपरसारखं कीटकनाशक त्या ठिकाणी घेऊ शकता. याचं कॉम्बिनेशन आपण सर्व शेतकऱ्यांना दिलं आहे. तर अनुभव असा आहे की उत्तम अशी वाढ कांद्याची, काळोखी आणि स्ट्रेस रिलीज ते कांदा पीक झालेलं आहे, उत्तम वाढ झालेली आहे, काळोखी आलेली आहे. आणि त्यासोबत आपण एक सिलिकॉन बेस्ड स्टिकर जे की पी एस बॅलन्सर म्हणून, पेनिट्रेटर म्हणून काम करतं, अगदी उत्तम क्वालिटीचं हे के बी बायो ऑर्गॅनिक्सच प्रोडक्ट आहे. तर या सर्वांची एकत्र करून आपण त्या ठिकाणी फवारणी करू शकता आणि आपलं कांदा पीक सुदृढ आणि सक्षम बनवू शकता. जर अधिक माहिती आपल्याला पाहिजे असेल किंवा प्लॉट व्हिजिट आपल्याला करायची असेल कांदा पिकासाठी तर आत्ताच कृषीकन्या शेतकरी समृद्धी केंद्राशी संपर्क साधा. आम्ही आपल्या सेवेसाठी या ठिकाणी सदैव तत्पर आहोत. धन्यवाद.